किल्ल्याचा दरवाजा झाल्याच इकडे श्री दक्षिणामुखी मारुती मंदिर आपल्याला लागते. तिथे सर्व कार्यकर्त्यांनी दर्शन घेतलं. हनुमंताचं दर्शन हनुमंत घेतोय असं काहीसं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. असो, हा मुख्य दरवाजा, या दरवाजातून आपण आत जाऊ आणि त्यानंतर संपूर्ण आजूबाजूला भिंत ही इकडे तोफ एक ठेवलेली आहे. तिकडून तुम्ही बघू शकता की वारं येण्यासाठी किंवा राखण करण्यासाठी तिकडून एक बीड आहे. थोडं जर आपण तिकडे गेलो तर तिकडच्या साईडनं शिवाजी महाराजांच्या पायाचे ठसे आहेत असे सांगण्यात येत आहे. हा सगळा परिसर वायरी भूतनाथ ह्या ग्रामपंचायत अंतर्गत येतोय, किल्ले सिंधुदुर्ग.
छत्रपती शिवाजी महाराजांचा म्हणजे महाराज हे आपले आराध्य दैवत आहेत. तसेच त्यांचा हे एक किल्ला जंजिरी किल्ला पण म्हणून, जंजिरी किल्ला म्हणून पण ओळखला जातो ना. आणि या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या हाताचे व पायाचे पंजे उमटलेले आहेत, तिकडे आहेत ते.
काय का?
आणि आता आपण पुढे बघू आणखी काय ते.
ए, आजा सर.
दुर्ग किल्ल्याबद्दल आणखी काही थोडं जाणून घेऊ आपण. लई खूप ऊन आहे आणि आता महिना सुरू आहे मार्च महिना आणि आम्ही या मार्च महिन्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा फोर्ट पाहायला आलेलो आहे.
इकडे तलाव, महापुरुष मंदिर असे वेगवेगळे बोर्ड लावलेले आहेत आणि संपूर्ण किल्ल्याला वॉल आहे, म्हणजे कंपाऊंड आहे. हे एक या किल्ल्याचं आगळं वेगळं असं वैशिष्ट्य आहे. एकदम कडक ऊन आहे, त्यामुळे भयानक गरमी होत आहे आणि पाणी पाणी करतोय जीव. आणि इकडे गोला भेटला, त्यामुळे आम्ही गोला खाण्याचा आस्वाद घेतला. त्यात काकांनी आम्हाला त्यांचा इतिहास सांगितला आणि थोडं मार्गदर्शन केलं, ते आपण ऐकून घेऊ. तसे काका मुंबईला राहतात, पण सुट्ट्यांमध्ये इकडे आले.
Film city.
Film city Oberoi मॉलच्या समोरचे कॉलनी, म्हाडा कॉलनी.
म्हाडा कॉलनी माहिती आहे का? मी तिथं होतो राहिला काका.
ओके.
म्हाडा कॉलनीमध्ये.
म्हाडा कॉलनी.
हां, आरे colony, MHADA colony, Oberoi mall, film city, Goregaon, Dindoshi, Virwani.
हो. आता मी सुट्टीवर आलो, थोडं घराचं काम चालू आहे.
मग चला चला काका, येतो आम्ही. या सांगतो.
Thank you, धन्यवाद धन्यवाद.
आला तर काकाच्या बर्फाच्या गोळ्याचं दुकान आहे, बर्फ खाऊन वर चला, आम्ही पण खाला वर जातो.
या, या, बघून या.
हो काका, चला.
किल्ल्याच्या मध्यभागी छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आहे आणि छानशी मूर्ती आहे. तुम्ही आले तर बघून घ्या.
अच्छा बोल.
नाही हो, 10 रुपयासाठी असं नाही, त्याची रेटच जास्त आहे.
तर तुम्ही बघू शकता की स्वस्तात स्वस्त टोप्या तिथे आहेत उपलब्ध आणि असे विविध कावडे इथे तुम्ही बघू शकता कित्येक कावडे आहेत.
हनम्या.
पप्पा हुया.
ही मला असं वाटते गावरान केळी दिसते, कारण तुम्ही बघू शकता की एकदम छोटे छोटे केळे त्याला लागले.
ते त्या दिवशी आपण खाल्लो नाही का, ते पण गावरान केळी बसमध्ये गोव्यामध्ये खाल्लो नाही, ते पण गावरान केळी आहे.
कुठे खालो, कुठे खालो आपण? ते बसमध्ये आणले त्या दिवशी का? हां.
कारण की आपण मार्केट
ऋषी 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 सर खरेदी करत आहेत.
पाणी पाणी.
आणि हनुमंतराव सोबत आहेत.
आयुष्यामध्ये पाणी महत्वाचं आहे.
काय मत आहे हनुमंतराव, बोला.
काय नाही, निवांत, एक नंबर.
कसं वाटतंय? चांगलं वाटतंय? काही थकवा नाही ना? हे काय महादेव मंदिर, भुयारी मार्ग. चला चला या ऋषी सर, या ना, जाऊन कोण नाही, या बघून येत ना आपण.
अरे कुठे गेले डायरेक्ट? खाली आंघोळ केली ना.
काय नाही, मी जाऊन आले ना, बाकी नका जाऊ.
काही नाही का? काका जाऊन आले तुम्ही, कसं वाटतं तुम्हाला?
बाकी कसं आहे ते सांगतो तुम्हाला. तिथून भाग भुयारी मार्ग होता. गार्डन केलं पाहिजे, खूप मोठं आहे.
तुम्हाला काय काय वाटतं मामा इथे नवीन नवीन
सावलीत राहा.
हे तर माहिती आहे का,
सुविधा आणावं काय तुम्ही सांगू शकता?
हे पूर्ण स्ट्रक्चर बदललं पाहिजे, हे गार्डन झालं पाहिजे. पाणी भरपूर आहे ना, पाण्यावर सुद्धा गार्डन तयार होतं ना.
म्हणजे
बरोबर बरोबर.
हां,
माहिती का, एक प्रकार कसं ते छत्रपती शिवाजी महाराजांचं सगळं जे इथं त्यांनी काय काय केलं ते सगळं गार्डनच्या स्वरूपात दाखवलं पाहिजे.
वेगळं स्ट्रक्चर.
तसलं स्ट्रक्चर नाही का एकदम, ते लोकांना त्याची कल्पना पण येते आणि माहिती पण त्याची.
आपल्या देशाला संकल्पना नेवीची दिली असेल ती मग राजांनी.
हा तेच ना.
त्याचं जिवंत उदाहरण आहे हा किल्ला म्हणजे.
म्हणजे इथं असं आता आपल्या पुणे विद्यापीठात कसे ते मेन बिल्डिंगला लावलंय तिथं ते सावित्रीबाई फुले यांचा संघर्ष वगैरे, तसं इथं पण लावायला पाहिजे असं म्हणणं आहे माझं.
जर ते 3.5 महिने युद्ध चालू होतं तरी फरक पडला नाही. आता तो तर पडला बुवा.
तसं नाही तर कसं आहे रे हनुम्या अध्यक्ष, कसं वाटतं तुम्हाला किल्ल्यावर आल्यानंतर? हनुम्या खाली कशाला गेलास रे? अरे महत्व
ते ते फोटो काढतो.
या भागातले आमचे सर, कसं वाटतंय सर तुम्हाला किल्ल्यावर आल्यानंतर?
काय नाही पुढे चालत राहा.
मला खूप छान वाटतंय, पण इथे किल्ल्यापेक्षा वस्ती जास्त.
हा.
चला.
चला पुढे चला.
तुम्ही असं हे घ्या, किल्ल्याचं घ्या जास्त.
प्रेक्षणीय स्थळ.
ऋषी सर, ऋषी सर इकडे लक्ष.
येस ब्रो, चला पुढे पुढे चला. अध्यक्षाकडे कॅमेरा घ्या.
अध्यक्ष आवडतं.
आमची सगळी जनता आता फोटो काढण्यासाठी बिझी.
तुझी दोन मी करणार,
ए चला आता पाहिला
इकडे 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 इकडे.
संपूर्ण किल्ला तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय, तर मग बघा, चला बघूयात.
सुपली सोन्याची, सुपली सोन्याची. सिंधुदुर्ग, सिंधुदुर्ग, सिंधुदुर्ग. तर माझ्यासोबत आहेत उमेश सर. तर उमेश सर, तुम्हाला
महाराज आहे काय?
आदाब आदाब मोसम मोदरमा. तिकडे उडी उडी मारायची फक्त उडी वरती. हा, चला चला. त्यासाठी लवकर गेलो.
अशा प्रकारे मजल दरमजल करत आमच्या सगळ्या जनतेने सिंधुदुर्ग किल्ला बघितला आणि त्यानंतर आमची सगळी जनता भुकेली झाली. थेट आम्ही नावीत बसलो, परत गेलो आणि मार्गस्थ केलं जेवणाकडे. तत्पूर्वी छोटे छोटे शॉर्ट तुम्ही बघा, कारण ते अत्यंत कॉमेडी फनी आहेत.
काय नाव आहे तुझं? नाव बोल, नाव.
काय रे देवा.
अशा प्रकारे हसत खेळत मस्ती करत आमचा हा किल्ला पाहणं झाला. हनुमंताचे खूप पाहूया, फोटोज पण काढणं झाले. तर मग चला.